आंबेगाव तालुक्यातील चांडोली खुर्द येथील ज्येष्ठ महिलेच्या घरामधनं तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरी करणाऱ्या दोघांना मंचर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या जवळनं पंच्याऐंशी हजार चारशे रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चांडोली खुर्द तालुका आंबेगाव गावाच्या हद्दीमध्ये ज्येष्ठ महिला सौ कांताबाई अहिलू बांगर या रात्रीच्या वेळी राहत्या घराचा दरवाजा उघडून लघुशंकेसाठी बाहेर आलेल्या असताना अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घरात प्रवेश केला आणि कांताबाई बांगर यांनी अंथरुणाच्या बाजूला काढून ठेवलेले तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने त्यांना चोरून नेले होते. याबाबत सूर्यकांत अहिलू बांगर यांनी मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दाखल केली. दरम्यान मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास सुरू असताना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले. यामध्ये शंकर खंडू गावडे तसेच गोमा उर्फ सोमनाथ बाळू पारधी यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडनं गुन्ह्यामधील चोरी करून चोरून नेलेले सोन्याच्या दागिन्यापैकी पंच्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शेटे तसेच पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस हवालदार शेखर भोईर, पोलीस अंमलदार योगेश रोडे, पोलीस अंमलदार अविनाश दळवी यांनी केली आहे.
मंचर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक पाच एक चोवीस रोजी चांडोली खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या गावच्या हद्दीत सूर्यकांत अहि अहिल बनगर बांगर यांची घरातून चोरी झालेली होती. त्या चोरीमध्ये तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व हे एका इसमाने चोरून नेल्याबाबतची फिर्याद व मंचर पोलीस ठाण्यात दाखल होती. या गुन्ह्याचा तपास हा शिताफीने करून आमचे पोलीस ठाण्याचे पोलीस पथक स पी एस I Shete Saheb, police हवालदार संजय नाडकर, पोलीस हवालदार शेखर भोईर, पोलीस अंमलदार योगेश रेडे रोडे व पोलीस अंमलदार अविनाश दळवी यांनी शिताफीने करून का दिनांक अठ्ठावीस दोन चोवीस रोजी सदर गुन्हा हा शंकर खंडू गावडे व गोमा सोमनाथ बाळू पारधी या दोन इसमांनी केल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्याच्याकडे त्याला त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे शिताफीने तपास केला असता त्यांनी या गुन्ह्याची ता कबुली देऊन या गुन्ह्यात चोरी गेलेला पंच्याऐंशी हजार चारशे रुपयाचा किमती मुद्देमाल सोन्या चांदीचे मनी हे त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यांना दिनांक एक तीन चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेले असून अधिक तपास मंचर पोलीस ठाणे करीत आहे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार, सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.